ए सीचं जे पाणी खाली वेस्ट होत असतं त्याला आपण एक असा उपाय करू शकतो की हा जो outlate आहे पाईपचा, त्याला आपण रबरी नाही जोडायची आणि आपलं जे छज्जामध्ये किंवा बाहेरचं जे काय म्हणतात ना लोखंडी पिंजरा, त्याच्यामध्ये आपण ते सोडू शकतो पाईप, त्याला भोका पाडायची. आतून दाखवतो. अशी त्या ए सीमधनं ती वायर म्हणजे जी पाण्याची नळी पूर्ण शेवटपर्यंत अशी टाकायची आणि दुसऱ्या एंडला बांधायची आणि त्याला छिद्र पाडायची खालच्या साईडने आणि प्रत्येकाला खालून असा दोरा घालू शकतो आपण. हा बघा, म्हणजे नाडी, ज्याच्यामुळे पाणी झिरपत झिरपत प्रत्येक झाडाला जाऊ शकतं. ही बघा, ही नाडी, ही प्रत्येक रोपामध्ये नाडी रोवलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं, जे ए सीचं पाणी येतं ते प्रत्येक रोपाला ठिबक सिंचन पद्धतीने म्हणा किंवा झिरपत झिरपत पद्धतीने असं जाऊ शकतं. तरी आपणही हा प्रयोग करू शकतात की जेणेकरून पाणी खाली पडत जातं, ते झाडांनाच मिळणार, ए सीचाही आपल्याला गारवा मिळेल आणि पा झाडाला पण पाणी मिळेल. तर ही सहज सोपी सुलभ पद्धत आपणही अंगीकार करू शकता, जेणेकरून पाणी पण वाचेल, खाली जो चिकचिकाट होतो सोसायटीच्या खाली प्रत्येक नदीच्या, तो पण वाचेल. याप्रमाणे आपण प्रत्येकाला अशी दोरी नाडीला बांधून जे पाणी ए सीचे येत राहील ते नाडीतनं रोपाच्या जमिनीमध्ये झिरपत राहील. धन्यवाद.